दाताला टोपीसाठी तयार करण्यामध्ये असलेले क्रम. दाताला टोपीसाठी तयार करण्यासाठी दंतचिकित्सकाला किंवा डेंटिस्टला सर्वसामान्यपणे दोनदा भेट द्यावी लागते. पहिल्या पायरीमध्ये परीक्षण आणि दाताला तयार करण्याचा आणि दुसऱ्या भेटीत कायमस्वरूपी टोपी बसवण्याचा अंतर्भाव असतो. पहिली भेट, परीक्षण आणि दाताला तयार करणे. पहिल्या भेटीत तुमचे दंतचिकित्सक टोपी बसवण्यात येणाऱ्या दातांच्या मुळांचे आणि आसपासच्या हाडाचे काही एक्सरेज काढतात. जर दात खूप किडला असेल तर किंवा संक्रमणाचा धोका असेल तर किंवा दातांच्या गाभ्याला, पल्पला इजा होण्याचा धोका असेल तर रूट कॅनल उपचाराचा अवलंब केला जाऊ शकतो. परीक्षण आणि संबंधित प्रक्रियांनंतर तुमचे दंतचिकित्सक तुमच्या दाताला आणि आसपासच्या हिरडीच्या स्नायूंना लोकल ॲनेस्थेशिया किंवा भूल देऊन सुन्न करतात. पुढे ज्या दातावर टोपी बसवायची आहे त्याला चावण्याच्या पृष्ठभागासकट आणि बाजूंसकट टोपीला जागा करण्यासाठी घासले जाते. दाताला आकार दिल्यानंतर तुमचे दंतचिकित्सक इम्प्रेशन पेस्टचा, चिकटवणाऱ्या पेस्टचा किंवा पुट्टीचा उपयोग करून दातावर टोपी बसवण्यासाठी ठसा तयार करतात. हे ठसे तुमच्या चावण्यामुळे टोपीला इजा होणार नाही याची खात्री करून घेण्यासाठी घेतले जातात. हे ठसे टोपी बनवल्या जाणाऱ्या दातांच्या प्रयोगशाळेत पाठवले जातात. टोप्या दोन आठवड्यांमध्ये तुमच्या दंतचिकित्सकाच्या दवाखान्यात परत केल्या जातात. जर तुमची टोपी पोर्सेलिनची असेल तर तुमचे दंतचिकित्सक तुमच्या टोपी घातल्या जाणाऱ्या दाताच्या आसपासच्या दातांशी मेळ खाणारी शेड किंवा छटा निवडतात. पहिल्या भेटीच्या दरम्यान टोपी तयार होईपर्यंत दंतचिकित्सक तयार केलेल्या दाताच्या संरक्षणासाठी तात्पुरती टोपी बनवतात. तात्पुरत्या टोप्या सर्वसामान्यपणे ॲक्रेलिकच्या बनलेल्या असतात आणि तात्पुरत्या सिमेंटचा उपयोग करून बसवल्या जातात. दुसरी भेट, कायमस्वरूपी दाताची टोपी बसवणे किंवा मिळवणे. दुसऱ्या भेटीच्या दरम्यान तुमचे दंतचिकित्सक तात्पुरती टोपी काढून टाकतात आणि कायमस्वरूपी टोपीची पकड आणि रंग तपासतात. जर सगळं काही व्यवस्थित असल्यास स्थानिक भूलतज्ञ तुमचा दात सुन्न करतात आणि नवीन टोपी जागेवर कायम स्वरूपात बसवली जाते.